नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. वनरक्षकच्या जाहिरात कधी येणार? 2025 ची एक्झाम अजून झालेली नाही आहे आणि शासनाने काय म्हटलं आहे आपण हे सगळं बघूया. तर माहिती बघा, पूर्ण माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जे कधी पण नवीन व्हिडिओ अपलोड होईल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येणार. आपल्याकडे वनरक्षक 2025च्या बॅचेस सुरू करण्यात आलेल्या आहे नुकत्याच. तसेच छत्रपती संभाजीनगर मनपाच्या पण बॅचेस सुरू करण्यात आलेल्या आहेत. या असो किंवा कोणत्या पण सरळ सेवा एक्झाम्स असो, आपण त्या त्या एक्झाम नुसार टेस्ट सिरीज सेट करतो, ई बुक नोट्स देतो आणि जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो आणि जे लाईव्ह लेक्चर्स आहेत त्यांना रेकॉर्डेड फॉर्म मध्ये बघण्याचा सुद्धा तुम्हाला ऍक्सेस मिळतो. ठीक आहे, तर तुम्हाला ऍक्सेस घेण्यासाठी 8010457760 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून आपली रजिस्ट्रेशन करून आपली सीट बुक करायची आहे, जेणेकरून येत्या एक्झामसाठी तुम्ही सज्ज राहाल. आजकाल कॉम्पिटिशन इतकी साधी नाही राहिली आहे. ठीक आहे, एक एक मार्काने कोणी म्हणते की माझं राहून गेलं है ना, त्यामुळे ते राहून गेलं हे नसेल वापरायचं तर तुम्हाला जितका पण सपोर्ट पाहिजे असेल आम्ही इथे करायला तयार आहोत. मग तुमचं टेक्निकल असो किंवा नॉन टेक्निकल असो, आम्ही इथे सगळेच सब्जेक्ट घेतो आणि सगळ्या सब्जेक्टचे आम्ही टेस्ट सिरीज सुद्धा घेतो. त्यातल्या त्यात जर तुमचं टेक्निकल असेल तर ते जे जुने आजपर्यंत जेवढे पण एक्झाम झाले असेल, जेवढ्या पण वर्षी एक्झाम झाले असेल त्याचे टेक्निकल असो किंवा नॉन टेक्निकल, आपण त्याचे प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण बघतो, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजन करायला इझी होईल है ना, की एक्झाम अशी असते, पेपर असे असतात आणि एक्झाम पॅटर्न तुम्हाला त्यानुसार माहिती होतं आणि क्वेश्चन कुठून आला, कसा आला, तुम्हाला हे सगळ्या गोष्टी पण क्लिअर होणार. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर बॅच जॉईन करून आपलं अभ्यास सुरू करायचा आहे. तर काय म्हणत आहे शासन, वन सेविकांची पदे कंत्राटी पद्धतीने धरून जानेवारी 25 मध्ये निदर्शनास आलेले आहे, हे खरे आहे का त्यांनी विचारलेलं आहे. काय म्हणत आहेत ते की हे खरे नाही म्हणत आहे, जे 4 पूर्ण दिलेले आहे हे खरे नाही आणि वन विभागातील वनरक्षकांची 700 778 जागा रिक्त आहेत. ठीक आहे, ते जे म्हणत आहेत वर एवढ्या जागा रिक्त नाही आहेत. ठीक आहे, म्हणून हे जे पहिले 4 पॉइंट दिलेले आहेत हे खरे नाही आहे. आणि आपण हे स्लाइड याच्यासाठी घेत आहोत की तुमच्यापर्यंत खरी माहिती पोहोचो की जे पुस्तकामध्ये येत आहे, जे पेपरमध्ये येत आहे ते खरं येत आहे की नाही. कोणी कोणी व्हिडिओ बनवून घेतं की इतक्या जागा येणार तितक्या, कधी कधी त्या गोष्टी खऱ्या नसतात. तर आपण मेन ऑथेंटिक सोर्स मधनच प्रत्येक गोष्ट घेतो. तर शासन काय म्हणत आहे की वरचे <coughs> पॉइंट्स खरे नाहीये, 778 म्हणजे 778 जागा खाली आहेत आणि प्रक्रिया सुरू करणं राखीव असून एकूण पदे शासन निर्णय दिनांक मधील तरतुदी आलेली आहेत. काय आलेली आहे? तरतुदीनुसार मानधन तत्वावर भरण्यात आलेली आहे. तर या ज्या येणाऱ्या जागा आहेत त्यांची रिक्त पदे भरण्याचा सुरू झालेला आहे प्रोसेस. हे जे 778 जागा आहेत या रिक्त जागा भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. म्हणजेच याचा हा जो शेवटचा पॅरेग्राफ आहे याचा अर्थ हाच आहे की येणाऱ्या एक महिन्यामध्ये या जागांची जाहिरात येऊन जाणार आणि जाहिरात आल्या आल्या एका महिन्याने एक्झाम राहणार. म्हणजे तुम्हाला आजपासून 2 महिने आहे अभ्यास करायसाठी आणि आज जितकी कॉम्पिटिशन सुरू आहे त्यानुसार तुम्हाला 2 महिने पुरेसे नाही आहे. आणि जर तुम्हाला फास्ट पेस मध्ये अभ्यास करायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करा, जेणेकरून जेव्हा कोणीतरी आपल्याला समजून देणारा व्यक्ती असतो तर ती गोष्ट आपल्याला 10x faster समजते कम्पॅरेबल टू जेव्हा तुम्ही स्वतः वाचता, है ना. त्यामुळे जर तुम्हाला वनरक्षकचे जर तुम्ही एक्झाम देणे इच्छुक आहात तर तुम्ही ती बॅच जॉईन करा आणि लवकरात लवकर ट्राय करा की तुमचं सिलेक्शन हो यावर्षी 2025 मध्ये तुम्ही पण गव्हर्नमेंट एक्झाम मध्ये लागा. ठीक आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये काय बघितलेलं आहे की वनरक्षकच्या जागा येणार आहेत आणि येत्या एक महिन्यामध्ये त्या जाहिरात येणार, तिथून एका महिन्यामध्ये एक्झाम येणार. ठीक आहे, बाकी आपण जाहिरात आल्यावर बाकी पूर्ण अपडेटेड व्हिडिओ परत आणूच. Thank you so much for watching आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.